स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या बंटी पाटील या ब्लॉगमध्ये, या ब्लॉग चॅनलवरती.
लाडक्या
तर आता
तुम्ही सपोर्ट करा असं आम्हाला.
सपोर्ट आहे तर जाम जेवलो मस्त ना.
ये टाकू नका करणार, नीट एडिट करणार.
आता निघालो मॅचला.
अंडी कोणी पोटशी लागली आमची.
मॅचला डायरेक्ट बघ ना.
नाही नाही नाही, बघू ना
चॉकलेट टाकू गेली डायरेक्ट.
रिक्षा येते का?
चाल ना, तू येत असेल येतो ना रिक्षा, ना येतो त्यांना
नाही म्हणतोय मला त्याच्या बाबा.
कशी वाटते बाई.
मग मी त्यांना द्यावं रिक्षा
ठेवू का मनात?
दे ना भाई, नको जाऊ आत दे त्याला.
हां, आजचे दिवस घे तुला.
आता दे. नाही ही जे तू ती नको.
आजचे दिवस.
नाही ना, आजचे दिवस घे,
ती ती नाही
अरे
बाकी मग सर.
ती नाही, बाकी इनर जे तुला टोपी दे. आम्ही चाललो मॅचला.
तर काय प्लॅनिंग आहे आजची?
प्लॅनिंग काय नाही, खाली डायरेक्ट मारामारी डायरेक्ट.
डायरेक्ट मारामारी करायला जायचा, उतरायचा. तू डायरेक्ट बॅग घेऊनच चालत नाही.
हा बॅट घेऊन उतरता डायरेक्ट, हे बघत नाही मी.
हां, ते आजच्या बच्चा लतात ते बघते.
सगळी आज गावची अख्खा गाव येला मॅच बघायला.
तर तीन वाजतील, तीन साडेतीन वाजतील मॅच चालू व्हायला.
कळलं नाही आता वाजतील आता फॉर्टी प्लस फोर्टी प्लस ना.
ए फोर्टी प्लस वाल्यांची मॅच आहे. हां मग शंभर टक्के भाई तीन वाजतील.
तू कामा बिमा ना चालला का? सेकंड शिफ्ट आहे ना?
काम बिम गेला खड्ड्यान, सुट्टी.
हा सुट्टी डायरेक्ट.
मॅच समोर कामावर जाऊ आम्ही.
बघ ते.
मारायला यार काय लागले, काम बिम गेलं खड्ड्यान. सोरू काम सोरू नको.
अरे
फायनली आलो इकडं. अक्का वातावरण आता टाईट झाले. मॅच काय होणार आम्ही म्हणून इथं झोपायला आले जरा. नाही रे बाप रे स्वप्नीलदा.
ओ बांगो बांगो बांगो
नाहीच.
बोली बैलाचे मालक पहिली शरद जिंकले.
दीड दोन तास झाले इथे येऊन, तरी काही चालू ना, म्हणून पोरांना जरा झोपायल्या.
लवकर येले सांग.
फसवला गेला आहे आम्हाला.
हा अकरा साडे अकरा टायमिंग देऊन भाई तीन वाजल्यावर चालू होत नाही.
ये नाही की रे?
ओम लागे ओम.
अरे ही जागा ये.
ए स्वप्नीलदा
सिंगर.
तुझ्या फोन याला आवाज नाही. काल नाही रोजचे चार वाजता मेसेज करते. अरे लोकांचा टाइम असतो झोपाचा. <laughs> चार वाजला तरी मेसेज करतोय, काय करणार भाई.
नाही रे, कंटाळा आला. पण काय आला?
त्याचे मग आवाजच नाही.
ए अंडी अंडी भरती.
फोर्टी प्लसचं प्रेक्षक इथं आहेत. मग इथून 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 आम- आम्ही आमचं यंगस्टर गावचं इकडे बसल्यावर सगळं.
ए, चला.
आ! सहज आमचं चार पाच स्टँड असं सहज भरलं ना रे, सहज भरले चार पाच स्टँड.
मॅच बघ, मॅच बघ आता. सगळी गेम सोयाव आहे.
हा.
सगळी गेम. तुझाच काय काय तुझाच काय तरी वाटत असं वाटतंय.
ए तिघ. जीवदान जीवदान पहिला जीवदान ए पहिला जीवदान दिले.
जायला ते ना मग जायला बसली ना त्याच्या हातात.
घरात पण आता यांची अंडी मांडी सगळी घरात सुटतील असं वाटतं.
भेटली रे.
खऱ्या अर्थाने सचिन भोईर स्ट्रायकिंगला होते. हाईट फॅक्टर जास्त होतं हेच सांगितलं पंचांनी.
बादशाह
दोन चेंडूच्या नंतर सन्नाटा.
आ! विक्रम प्रेशर मध्ये.
षटकार आला.
हा.
फुलटॉस चेंडू आहे, स्ट्रेट ड्राईव्ह टाकण्याचा लागून डायव्हर्ट होते, लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू येतोय.
तुला बोल तरी कसा दिसतोय? मला बोलत ना दिसला.
वा वा, शाबास शाबास,
चालन चालन चालनच्या गरजरात.
मस्त आहे का?
ही जी आवरी पब्लिक दिसते ना, ही सगळी आमचीच आहे.
होय. आता धावायचं ना भुकाड उठत रे, काही गरज आहे का?
आणि आतापर्यंत
जरा धावायला ना, धावायला ना मध्ये उठत इथं मी अंगली ना हलवीत.
एक धाव लेगबाईची आहे, धावा नऊ आल्या बॅटने आणि एक धाव लेगबाईची आहे. या षटकामध्ये पाच चेंडू फेकलेत बिपिन पाटीलने, विकेट मिळवली एक आपल्या संघासाठी आणि आतापर्यंत धावा
हा.
दुकान आहे
खर्च करतोय दहा.
नाही जायला आता धावायला ना दोन बोल आठवल्या.
Right arm round wicket
ये बोलला दोन हजार चालतील.
on साईडला फटका चांगल्या डीप मध्ये फिल्डर आहेत उपस्थित. थोडीशी फंबल झाली,
ए बाबा, तीन धावा ना, अरे धावा ना तीन चार.
शिवदास गायकर होते डीप.
दोन तरी मार.
सायल्याची एंट्री दाखव ना जरा.
किती दाखव, दोन तरी मार. गेलो तो तीन मॅच एकच सिक्स मारलो.
आता
ए चल निघलं निघलं. अंगी भांगी जा पोरा.
विषय एकदम क्लोज करा. गाईच कालीजी
नाही, पहिली पहिली ओव्हर पहिली ओव्हर कशी भरावी पाहिजे तुला काय वाटतं?
पहिली ओव्हर आमचे ना दहा धावलेलं ना तरी आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा हा विकेट.
विकेट आला पाहिजे, कारण की तीन यांचे तीन प्लेअर आहेत ना एकदम राखोच आहेत.
हम्म आपल्या इकडे तो
आम आम्हाला आता सोमनाथ भोईरच्या ओव्हरीमध्ये ना एक विकेट आला ना तर नक्कीच आम्ही कमबॅक करू.
असं आहे का, करू शकतो.
धमाका तर होणारच आहे, धमाका तर होणारच आहे.
हा धमाका, अंगी भांगी सगळी बोटील.
तुम्ही बघा आता.
लाऊड कॅमेरा ऍक्शन, पहिला बॉल.
ए दांडे वा रे वा विनोद,
मस्त मस्त. सायल्या सोया इकडं असं होणार नाही एकदा.
स्वयं बोलले कसं होत चालले.
गाईच काली जीप, गाईच काली जीप जाया. ए
आता मांडी घालूनच बसायला लागेल मला.
धमाका
धमाका होणार.
कोणता होता?
शाबास शाबास, मी बोललो त्याच्या बाजूला. दोन जाऊ द्या ग. नाही राहू दे, राहू दे, चल राहू दे, जाऊ दे दोन दोन जाऊ दे.
चालेल चल, दोन गेले जाऊन दे. हम्म
काही वांदा नाही.
दोन जाऊ दे, दोन दोन जाऊ दे, बाउंड्री नको. एक विकेट आहे ना आता, दोन बोला अजून एक विकेट पाहिजे.
आता जरा जास्त गरम व्हायला लागली इथं.
दोन बोला अजून एक विकेट पाहिजे.
आवाज वारला ना.
दोन हा आवाज वारला, घसा झुकला जरा.
विकेट बोल बोल पुढचा आता बोल.
एक
सिंगल.
आलाय
शाबास.
झाल्या संपल्या.
शाबास.
मस्त टाळ्यांचा गजर होता ना.
धावा नका, धावा नाही होणार ना, विकेट घ्या फक्त.
हा
शाबास.
नीचे दोन नीचे आहे. गेला मैदान पहिला भारतातील पहिल्या हंगामी स्पर्धा या स्पर्धेमध्ये खेळली जाते. गोलंदाज तयार पीठमध्ये.
ये जे
जल्लोष ना थांबला पाहिजे. वा बाप्या वा, बादशाह बादशाह.
बघ वादळ उंबारली सांगायचा.
ए वादळ उंबरली गावचा धमाका. ए वा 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 बादशाह बादशाह. ए अंडी भांडी भरले.
भावेला दिसलाच तू तिथं
दिसला का?
नक्की.
नशीब नशीब.
बात आहे.
याने याचा काम लागे. याने बोल माझ्या गे. ए भाई बादशाह. राईट. काली जुबान काली जुबान. ए काली जुबान का कमाल.
हा हे बघ ओमे ते हवलदार बाई हो.
माध्यमातून ऑन साइडला खेचलाय फटका, कॅम्पमध्ये बॅकएंड एरियामध्ये चेंडू.
जिंकलो. चला, अंगी अंगी लग्गी पोरली. तर गाईस बघू शकता, मॅच जिंकली भाई. Top eight मध्ये उंबार्ली संघाचा प्रवेश धमाकेदार.
धमाका बघा धमाका.
तर आता कधी होतं? अजून दोन एक दिवसात होणार ना.
हा, अजून एक जिंकणार टॉप फोर मध्ये.
हा, एक जिंकला टॉप फोर. म्हणजे आम्ही फक्त ना हे राऊंडला जातो. टीम कसं पण जिंकतो, फक्त यो एक जरा एक जिंकायला पाहिजे आता, मग मजा येणार.
आता बघूया. हा.
तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. मी तसं ब्लॉग बनवणार नव्हतो, पण जरा मजा आली म्हणा बनवायला, म्हणून बनवला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.